हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आजच्या पुन्हा एका नवीन आणि छान अशा ब्लॉगमध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आपलं चॅनल जे आहे ते रेसिपीजचं चॅनल आहे आणि तुम्ही म्हणाल ही आज ब्लॉग का करते, तर आज आहे माझा या घरातला अगदी शेवटचा दिवस. अं, तर आता थोड्या वेळात मुव्हर्स पॅकर्स येतील, बरोबर साडेदहा वाजलेले आहेत आता. तर खरं तर हे अ, हैदराबाद सोडून जाताना खूपच अ, कसं तरी होते. मुव्हिंग शिफ्टिंग माझ्यासाठी नवीन नाही, पण अ, मी औरंगाबादला होते, मुंबईला होते, पुन्हा बेंगलोरला होते, पुन्हा इथं. पण ह्या दोनच वर्षात मी इथं इतकी अटॅच झाले होते. खूप सारे मराठी फ्रेंड्स पण भेटलेले आणि जे इथले प्रॉपर तेलुगू लोक आहेत ते सुद्धा खूप छान आणि सगळ्यांनी खूप छान सपोर्ट केला आणि एक फॅमिलीसारखं, फॅमिली अवे फ्रॉम फॅमिली आपण जसं म्हणतो तशी एक एकदम बॉन्ड क्रिएट झाला होता. खूप वेळेला बोलणं व्हायचं नाही कारण इथली लोकं खूप जास्त बिझी असतात, तर मी सुद्धा बिझीच होते, पण एक बॉन्ड जो तयार होतो तो वेगळाच असतो. तर अ, त्यामुळे तशीच माझी एक आमच्या अ, बिल्डिंगमधली एक मैत्रीण, तर तिचं सकाळी लवकर ऑफिस असतं, सकाळी जवळजवळ साडेसात आठ वाजताच ऑफिस सुरुवात होते तिची ऑफिसला. आणि साडेसातला बेल वाजली, मी तसंच दरवाजा उघडला, मला वाटलं मुव्हर्स पॅकर्स एवढ्या लवकर आले की काय, तर ती आली होती आणि तिनं माझ्यासाठी हे छानसं गिफ्टसुद्धा आणलेलं आहे. आणि त्यामुळेच मला असं अ, जायची इच्छा पण होत नाही आहे, कारण खूप जास्त सारे गिफ्ट्स मी आधीच पॅक करून ठेवलेले आहेत, जे आपले महाराष्ट्रीयन फ्रेंड्स आहेत, ज्याही माझ्या मैत्रिणी तुम्ही व्हिडिओजमध्ये बघितलं असेल आधी, तर अ, त्यांनीसुद्धा सगळ्यांनी मला जवळजवळ आठ दिवस स्वयंपाकच करू दिला नाही. आजही मला माझ्या मैत्रिणी सकाळी जेवण देणार आहेत, कारण सगळं तर गॅस वगैरे काहीच नाही आपल्याकडं, सगळं फुल पॅक आहे. आणि आता मुव्हर्स पॅकर्स येऊन फक्त ते व्यवस्थित बॉक्स पॅकिंग करतील एवढंच आहे. अं, तर आजचा व्लॉग जो आहे तो स्पेशली पॅकिंगचा व्लॉग असणार आहे, शिफ्टिंगचा व्लॉग असणार आहे. सो तो शेवटपर्यंत बघा. खूप छोट्या मोठ्या महत्त्वाच्या टिप्स मी शेअर केलेल्या आहेत, त्याचबरोबर माझ्या पर्सनल काही अनुभव शेअर करते आहे. सो तुम्हाला बघा आवडतात का आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आवडले असेल तरी सांगा, नाही आवडले तरी सांगा. आणि आता मी नाश्तासुद्धा ऑर्डरच केलेला आहे, कारण घरातलं सगळं तर संपलेलंच आहे आणि ते मी मुद्दाम संपवलेलं आहे, कारण जिथे आम्ही शिफ्ट होतो आहे तिथे आम्ही अजून घर बघितलेलं नाही आहे. तर जेव्हा आम्ही घर बघू तिथे मग ते सामान येईल आणि मग ते आम्ही लावू, तोपर्यंत अ, सगळं सामान खराब होतं. जे पॅक्ड आयटम्स आहेत आणि जे किरकोळ मसाले, खडे मसालेसारखे काही गोष्टी ज्या खराब होऊ शकत नाही अशाच फक्त ठेवलेल्या आहेत. आणि किरकोळ सगळं सामान मी पॅक केलेलं आहे. आता मैथिली आलेली आहे. She is not much happy.
काय झालं?
चला चालली चालली हा बघ ठीक pen.
Are you excited?
Yes.
For what? For what?
I'm excited to go with my friend home, but we are not going. That's why I'm not excited. <laughs>
Maithili, how do you feel today? This is last day in this house.
Not good.
You want to stay here?
Yes. Yes. Because here are so much bhindi dosa, kidney dosa, chicken manchurian. That's why.
बँगलोरचा problem आहे की नॉर्थ इंडियन लोकांना त्यांच्या आवडीचं झणझणीत आणि छान असं जेवण नाही मिळत बेंगलोरला. आणि गेली चार साडेचार वर्ष आम्ही होतो तिथे इकडे येण्या अगोदर, so they are aware about that.
आणि इथं खूप सारे तंगडी कबाब, मैथिली कबाब.
तर हे पूर्ण कंपार्टमेंट आहे ते बेडिंगचं आहे. तर ह्याच्यामध्ये जे धुवून ठेवलेले आहेत मी, छान असे धुवून ठेवलेले आहेत, कारण याला मी इथून वरून पाउचेस लावलेले आहेत. सो ते काही खराब होणार नाही, कारण ते पुन्हा बॉक्समध्येच जाणार आहे. सो हे खराब नाही होऊ शकत. तर हे सगळं मी धुवून पॅक केलेलं आहे. हे रेग्युलर यूजचं आहे बेडिंग. त्याचबरोबर इथे ज्या बॅग्स दिसत आहेत तुम्हाला खाली, खूप पसारा पण दिसणार आहे बाय the way. आणि ह्या ह्या ज्या बॅग्स आहेत याच्यामध्ये पण बेडिंग आहे, पण ते मी रेअरली यूज करते. सो मी ते तसंच ढकललेलं आहे एकदा उन्हामध्ये सुकवून. आता ही बाल्कनी आहे. आज काही कपडे पण जास्त नाही आहेत, फक्त हे टॉवेल्स सगळे. आणि ही लास्ट मोमेंटपर्यंत आपल्याला लागतात भांडी, म्हणून ही थोडीशी धुवून वाळत ठेवलेली आहेत. भांड्यांचं कसं होतं, आपल्याला तिथे गेल्यानंतर भांडी अशीच वापरायची इच्छा होत नाही, सो ती धुवावीच लागतात. सो मी आता इथे रफली फक्त पाण्याने धुवून खळबळून घेतलेत. ही झाडं जर त्यांनी अलाव केलं तर नेणार, नाहीतर मग माझ्या फ्रेंड्सना गिफ्ट म्हणून देणार. बेड हा पण डिसमेंटल होणार आहे. आणि ह्या दोन बॅग ज्या आहेत किंवा हा पूर्ण कंपार्टमेंट, हे पूर्ण कपाट जे आहे ते मी घेऊन जाणार आहे त्या गोष्टींचं आहे. सो मी हे क्लोजच ठेवलेलं आहे. इथे बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या जाताना मला घालायच्या आहेत, मुलींना द्यायच्या आहेत किंवा खाण्यापिण्याचे पण काही सामान आहे, तर मी हे असंच ठेवलेलं आहे, जाताना पॅक करेन. तर हे आहे एक कपाट, इकडे आहे दुसरं कपाट जे मी आधीच पॅक केलेलं आहे. कपड्यांचं बघूया मी काय केलेलं आहे. तर ह्या हे जे मोठे पाउचेस इथे तुम्हाला दिसत असतील, तर हे मोठे पाउचेस आहेत ना, हे वाले, हे हे वाले, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मी साड्या वगैरे ज्या आपण वापरतो त्या हेवीवाल्या साड्या आहेत. इकडे बुक्स आहेत.
हे पण साड्याच आहेत, ह्या रेग्युलर विअरच्या साड्या आहेत. आणि इथे मात्र ड्रेसेस आहेत मुलींचे, जे हेवीवाले ड्रेसेस आहेत. आणि याच्यामध्ये म्हणजे काही ड्रेसेस आहेत. तर हे असं आहे. हे ऑर्गनायझर्स, मी एक ऑर्गनायझर्सचा स्पेशल कंपार्टमेंट केले करणार आहे बॉक्स, त्याच्यामध्ये हे सगळे ऑर्गनायझर्स असतील. तर मी हे असेच ठेवलेले आहेत, हँगर्स जाताना काढून घ्यायची. तर हे झालं एक कपाट. पसरून ठेवलेलं सामान समेटताना खूप जास्त त्रास होतो. आणि हे असंच बॉक्समध्ये टाकायचं आहे. हे जरा कं म्हणजे ऑर्गनायझर्स फुल झालेले आहेत, पण आता पर्याय नाही, माझ्याकडे तेवढ्या बॅग्स पण नव्हत्या. सो हे हे आता व्यवस्थित ते बबल रॅपमध्ये आधी घालतील आणि मग बॉक्समध्ये टाकतील. सो हे पण काही खराब होत नाही. हे आतापर्यंत आठवड्याभराच्या यूजसाठी ठेवलं होतं. आणि तुम्ही बघू शकता इथे माझ्या डायरीज आहेत, हे ड्रेसिंग टेबलचं थोडं सामान आहे. पर्समध्ये, ह्या दोन पर्समध्ये मी सगळ्या यूजच्या पर्स ज्या आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये पॅक केलेल्या आहेत. तर हा पर्सचा कंपार्टमेंट, इथे हे असे सामान जाईपर्यंत त्यांचा अभ्यास चालू होता, तर ते ड्रॉवर सगळे खाली करून घेतलेले आहेत मी ऑलरेडी. आणि झाला. तर अशा पद्धतीने मी केलेला आहे, पण हा सगळा पसारा खाली पण आलेला आहे बराचसा, सो तो पॅक होईल. आणि तुम्हाला जर काही अजून टिप्स अस पाहिजे असतील किंवा शिफ्टिंगमध्ये तुम्हाला काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे याचा जर स्पेशल व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आता मी बघते, आता लगेच नाश्ता आला की नाश्ता करून घेते आणि मग तुम्हाला भेटते.
आम्हाला अगदीच बरं वाटत नाही.
कब आ रहे मॅम? हाँ हाँ, okay okay okay, no problem no problem ma'am. Just if you don't have time ना, just take one key with you, I am telling that. हाँ, if you R, ये निकालो क्या बाहर, हो जाएगा ना?
नहीं नहीं, कोई दिक्कत नहीं।
अरे ते काय आहे ग?
हम्म ते सगळं फ्रीला ह्याला हे करतात. भैया एक काम करो, वो मंदिर का निकालना पड़ेगा, वो टे, वो फ्रेम बाद में.
हाँ, वो निकाल दो, बाद में निकाल दो।
कितने टाइम तक फिनिश करोगे आप? <laughs>
टाइम लगेगा।
टाइम लगेगा ना, लगने दो, अच्छे से पैक करो लेकिन.
अच्छे से करेंगे, कोई दिक्कत नहीं।
हाँ, क्योंकि ये तो मैंने पैक किया हुआ है, किचन का थोड़ा अच्छे से चाहिए मुझे.
ओके, कोई दिक्कत नहीं, अच्छे से कर देंगे।
हा हा चलो.
कर्टन भी निकालना है. काय चालू आहे का?
Hello. Hello.
और हम करके देंगे पूरा मार्किंग आपको।
नहीं, उसने कहा किया है, फिर अब बाद में पता नहीं चलेगा ना.
करेंगे अभी पूरा पैकिंग होने के बाद.
अच्छा, नहीं वो किचन का कौन सा है वो तो नहीं पता ना, उसने कुछ मार्क नहीं किया.
उस बॉक्स के ऊपर लिखिए ना आप.
मैं लिख रही हूँ, वही लिख रही हूँ ना. बंद.
आई आई आई
तर आता मला वाटतं किती वाजलेत, साडेबाराच फक्त झालेले आहेत.
वाजले बारा नाही, साडेबारा नाही, ट्वेल्व.
साडेबाराच फक्त झाले, बारा एकवीस. आणि इकडं मैथिली बघा, हा मैथिलीची बसण्याची स्टाईल बघा. <laughs> बेडरूम पूर्ण पॅक झालेलं आहे.
म्हणून मी सोडले नाही.
आता मी दाखवते. तो तर माहिती दरवाजा ओपन कर. काही राहिलेलं नाही ना? हम्म.
आई हे
ते नको सोड, त्यात काय बघ एकदा चेक कर.
काय केलंय आमच्या फ्रीजला? आमच्या फ्रीजला काय केलंय? अरे त्या घरात जाऊ का?
त्या कोणत्या सांग. कुणी गोविंद द्या, द्या कुणी गोपाळ. बारशाच्या आठवण झाली मला आता.
या.
हाय,
हॅलो हॅलो, हे आमचं रूम, हे आमचे काय म्हणतो ते घर. आता आमचा झोपा इथं. हा हा आमचा किचन. आता किचन वर ही झोपली आहे, कारण की आमच्याकडे झोपायला जागा नाही आहे.
पूरा बंद कर दिया मैंने पहले से.
हम्म.
नहीं नहीं, वो मैं ग्लास आइटम का देख रही हूँ.
टेबला रहेगा.
फायनली सगळं सामान पॅक झालेलं आहे. बरोबर दीड वाजता एवढ्या कमी वेळामध्ये त्यांनी पॅकिंग केलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता कपाटात नवीन वस्तूंची भर पडलेली आहे.
अरे हे हे बघ माझं रूम.
आणि इकडे चिन्ना बापू बसलेला आहे यांचा.
आई.
हम्म. असं मी त्यांना सांगितले कुंड्या घ्या म्हणून, बघू काय होते. आणि नेक्स्ट थिंग वरती तर काय शिल्लक दिसत नाहीये, बघू. ए छी छी, या बॉटल्स आम्ही ठेवलेल्या आहेत. तर हा बेडरूम पण असा पूर्ण झालेला आहे.
नीचे लगा ना तो
<laughs>
तू देख एक बार ऊपर वाला हो गया कौन ऊपर वाला वो।
फायनली सामान पॅक झालेलं आहे आणि हे बघताना खूप विचित्र वाटत असतं, कारण आपण इथं इतके दिवस राहिलेलो असतो, सगळं सजवलेलं असतं आपल्याला जसं हवं तसं, आणि एक दिवशी आपल्याला निघावं लागतं. आता पुढची तर ओढ असतेच आपल्याला, काय मिळेल, कसं मिळेल, छान मिळेल, अजून छान घेऊ वगैरे, पण हे बघताना खूप खूप जास्त कसं तरी होत असतं. आता हे सामान गाडीत लोड झाल्यानंतर मला दोन बँकेची कामं आहेत, ते झाल्यानंतर मग मी मैत्रिणीकडे जाईल आणि मग माझे सगळे फ्रेंड्स मला टाटा बाय बाय करण्यासाठी पुन्हा येतील. चला तर मग भेटूया. सगळं झाल्यानंतर तो क्षण येतो जो असतो निरोपाचा, आणि आता तोच क्षण आलेला आहे. आणि तुम्ही ते बघू शकता, सगळेजण मला फक्त टाटा म्हणण्यासाठी आलेले आहेत. इथं जी माणसं दिसत आहेत ती इतकी बिझी आहेत त्यांच्या त्यांच्या आयुष्यात, इतकी बिझी आहेत की काय विचारायचं कामच नाही, पण तरीसुद्धा ते खास इतका वेळ काढून आले माझ्यासाठी. मला खरंच म्हणजे मी त्यांना thank you म्हटलं तर ते खूपच छोटं होईल. आणि मला असं वाटतं की हीच आपल्या आयुष्याची खरी कमाई असते.
Bye bye Dugu, bye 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 Minu, आता ही त्यातनं पण व्हिडिओ घ्यायला या.
माहिती माहिती बाय कर, bye bye.
Bye bye Minu.
चला बाय सगळ्यांना, बाय. फायनली आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे आणि हे तुम्ही बघू शकता हैदराबादचं एम जी बस स्टँड खूप मोठं आहे. आता इथे मैथिली बसलेली आहे, दिव्यांका इकडे जरासा घसा आलेला आहे दिव्यांकाचा. तर आता मी तुम्हाला अंबारी उत्सव गाडी दाखवते. चला तर मग मंडळी, करूया एका नवीन आणि वेगळ्या आयुष्याची सुरुवात. हैदराबादचा टप्पा तर सध्यापुरता तर संपलेला आहे आणि ही एस टीसुद्धा आपल्याला हेच सांगत असते, कोणतीही बस असली तरी चालणं हे आपलं कर्तव्य आहे. ती कधी कुठे थांबत नाही, या डेस्टिनेशनवरून त्या डेस्टिनेशनला, त्या डेस्टिनेशनवरून पुढच्या डेस्टिनेशनला. आणि कुठंतरी आपलं आयुष्यसुद्धा असंच असतं. आपला आयुष्याचा प्रवास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत आयुष्य खरंच सुंदर आहे, कारण आपण जितक्या गोष्टी सोडतो तितक्याच नवीन जोडतो. एक गोष्ट सुटली की आपल्याला दुसऱ्या अजून चार गोष्टी मिळत असतात. तसं बघा आता इथे एस टीतून खूप लोकं उतरतील, पण तितकेच त्याच्यामध्ये चढतीलसुद्धा. तर प्रवास म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टी आल्याच. मी सुद्धा प्रवास करते अशा एका वेगळ्या आयुष्याचा. तुमची साथ, तुमचा सपोर्ट मला असाच राहू दे आणि इथून पुढं मी लवकरच recipes घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया.